नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. किर्लोस्कर कंपनीची नोकरी सोडण्यापाठीमागे आणखी एक कारण घडलेलं होतं. कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी शाळा सुरू करण्यात याव्यात आणि काही तास त्या मुलांना कारखान्यामध्ये काम देण्यात यावं अशी एक अभिनव संकल्पना कर्मवीर अण्णांनी लक्ष्मणराव किर्लोस्कर यांच्याकडे मांडलेली होती. पण दुर्दैवाने ही कल्पना लक्ष्मणराव किर्लोस्कर यांना पटली नाही. अशाच पद्धतीची आणखी एक कल्पना कर्मवीर अण्णांनी त्यांचे मित्र धनजिशा कूपर यांच्याकडे केलेली होती. धनजिशा कूपर यांनी सातारा रोडवर कूपर्स इंजिनियर्स वर्क्स नावाचा कारखाना सुरू केलेला होता. या कारखान्याच्या निर्मितीमध्ये कर्मवीर अण्णा सहाय्यक होते. कारखान्याने कामगारांच्या मुलांसाठी शाळा सुरू करावी आणि शाळा संपल्यानंतर या मुलांना या कूपर्स कारखान्यामध्येच नोकरी देण्यात यावी अशी ती संकल्पना होती. सुरुवातीला धनजिशा कूपर यांनी या कल्पनेला हिरवा कंदील दाखवला, पण आश्वासन आणि कृती यांच्यामध्ये तफावत दिसतात कर्मवीर अण्णा रागाने बेफाम झाले आणि त्यांनी अक्षरशः बंदूक उचलली आणि कूपर यांना मारण्यासाठी ते धावले. कर्मवीर अण्णांनी बंदूक उचललेली पाहताच त्यांचे एक मित्र केशवराव सीताराम ठाकरे यांनी त्यांना थांबवलं, त्यांचा राग शांत केला आणि त्यांच्या हातातून बंदूक हिसकावून घेतली. केशवराव सीताराम ठाकरे म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधन या मासिकातून आणि लोकहितवादी या साप्ताहिकातून भावी काळामध्ये कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक कार्यावरती आपण लेख लिहिणार आहोत याची कल्पना त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे यांना नव्हती. पण त्यांच्या या मित्रांनी अण्णांच्या कार्याचा अतिशय सुंदर शब्दामध्ये गौरव करत बऱ्याच लेखांच्या माध्यमातून अण्णांचं हे शैक्षणिक कार्य महाराष्ट्रभर पोचवण्याचं काम केलं. तर कर्मवीर अण्णांच्या आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग आले. लाहोरमधील भारत इन्शुरन्स कंपनीचे स्थानिक प्रतिनिधी म्हणून सुद्धा कर्मवीर अण्णांनी काम केलेलं दिसून येतं. पण हे सगळं करत असताना या कामात राम नाही या गोष्टीची जाणीवही कर्मवीर अण्णांना होत होती. शिक्षण हेच आपलं अंगीभूत कार्य आहे या गोष्टीचा पदोपदी निर्वाळा कर्मवीर अण्णांना येत होता आणि महात्मा फुले यांच्या विचारानं, कार्यकर्तृत्वानं प्रभावित झालेल्या अण्णांनी कशा पद्धतीनं काम केलं ते आपण पाहणार आहोत, पण आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.